नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना मंगलमय शुभेच्छा. आज आपण अभिनेत्री किरण ढाणे हिने साकारलेल्या यल्लम्मा आदिशक्ती देवीच्या भूमिकेबद्दल जाणून घेणार आहोत. किरण ढाणे ही लोकप्रिय मराठी अभिनेत्रीने अनेक मालिकांमध्ये वेगवेगळ्या भूमिका साकारल्या आहेत. पण तिचं खास वैशिष्ट्य म्हणजे देवीच्या भूमिकेला तिने दिलेली खरीखुरी ताकद आणि भावपूर्ण अभिनय आहे. यल्लम्मा आदिशक्ती देवी ही शक्ती, श्रद्धा आणि भक्तीचं प्रतीक मानलं जातं. किरण ढाणे हिने ही भूमिका करताना केवळ रूप आणि वेशभूषा नाही, तर देवीच्या डोळ्यातील करुणा, भक्तांसाठीची माया आणि अन्यायाविरुद्ध उभी राहण्याची शक्ती याचं उत्तम दर्शन घडवलं आहे. तिच्या भव्य लुकमध्ये, लाल पांढऱ्या वस्त्रांमध्ये, दागिन्यांमध्ये आणि तेजस्वी मुकुटामध्ये ती खऱ्या देवीसारखीच भासत होती. तिच्या दमदार अभिनयातच भक्तिपूर्ण हावभाव पाहून प्रेक्षक भारावून गेले होते. किरण ढाणे हिच्या अभिनयामुळे प्रेक्षकांच्या मनात आदिशक्तीबद्दल श्रद्धा निर्माण झाली आहे. किरण ढाणे हिच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तिने लागीर झालं जी या मालिकेत चेडी ही भूमिका साकारली होती, तर एक होती राजकन्या या मालिकेत मुख्य भूमिका साकारली आहे. त्यानंतर तिने उदे ग अंबे या मालिकेत यल्लम्मा देवीची भूमिका साकारून घराघरात लोकप्रिय झाली आहे. तर अभिनेत्री किरण ढाणेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.